हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार शनिवारी धुळे शहर आणि परिसरात मुसळधार पाऊस झाला. विजांच्या कडकडाट झालेल्या वादळी पावसामुळे धुळेकरांचे जनजीवन विस्कळीत झाले. दरम्यान जिल्हा प्रशासनाने धुळ्यात रेड अलर्ट जाहीर केला आहे. कामाशिवाय नागरिकांनी घराबाहेर पडू नये असे आवाहनही जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. दरम्यान शनिवारी झालेल्या पावसामुळे जुने नगरपालिका, कमलाबाई शाळा तसेच कॉलनी परिसरातील अनेक भागांमध्ये पाणी साचल्याने नागरिकांचे प्रचंड हाल झाले. ताशी 45 किलोमीटर वेगाने धावणाऱ्या वाऱ्यांमुळे शहरातील अनेक भागांमध्ये झाडे उन्मळून पडली. त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. शहरातील जुन्या जिल्हा रुग्णालयात पाणी तुंबल्याने रुग्णांचे तसेच रुग्णांच्या नातेवाईकांचे प्रचंड हाल झालेत. दवाखान्यात जाण्यासाठी मार्गच नसल्यामुळे पाण्यातून रुग्णांना आणि त्याच्या नातेवाईकांना वाट काढत बाहेर पडावे लागले. याशिवाय शहरातील बहुतेक भागांमध्ये पाणी साचल्याने नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. म्हणूनच जिल्हा प्रशासनाने 48 तास धुळे शहर आणि परिसरात रेड अलर्ट जाहीर केला आहे. तसेच सावधान राहण्याचे आवाहनही करण्यात आले आहे.